अलकादेश. जय गुरु गोरखनाथ. सर्व नवनाथ भक्तांना, नाथ भक्तांना, इतरही साधकांना अलकादेश. आज ह्या कलियुगामध्ये, ह्या स्थिती परिस्थितीमध्ये जगत असताना, वावरत असताना, जागतिक गोष्टी करत असताना, प्रापंचिक घडामोडी घडत असताना अनेक लोकांवरती, अनेक साधकावरती दैवकृपा होत आहे. शक्ती वेगवेगळ्या पद्धतीने अन्य अन्य मार्गाने एक व्यक्ती निवडून त्याच्यावरती काही ना काही कृपा प्रसाद करून त्याला सिद्धी प्रदान करत आहेत. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की जर दैवकृपेने, शक्ती कृपेने जर एखाद्या व्यक्तीला, साधकाला सिद्धी प्रदान होत असेल तर अचानक असे काय घडते की ती सिद्धी पुन्हा लुप्त होते, लयास जाते, तिचा जो प्रभाव आहे तो कमी होतो आणि साधकाच्या जीवनात मान सन्मान यावा तर त्या ठिकाणी दुःख येते, संकट येते. आनंदाचा क्षण दुःखात बदलून त्याचे जीवन कष्टीमय होतात. खरंच सिद्धी आहे का हे पहिले जाणून घ्या की खरंच शक्ती व्यक्तींना सिद्धी प्रदान करते का? खरंच सिद्धी आहे का? हो आहे. मित्रांनो, ज्या साधकाचे अंतःकरण, तन, मन निर्मळ असेल, शक्ती अशा साधकाला निवडते, अशा व्यक्तीला निवडते. कारण देवालाही कुणाच्या ना कुणाच्या माध्यमातून जनकार्य करायचे आहे, जनकल्याण करायचे आहे, जगाचे हित बघायचे आहे. जर आपण देव मानतो, देव जर आहे तर देवाचे सामर्थ्य आणि कृपाही आहेत. मित्रांनो, भरपूर अशा अनेक माध्यमाने, मार्गाने शक्ती आपली कृपा साधकापर्यंत, व्यक्तीपर्यंत पोहोचवत असते. पण ह्या जगातील काही अज्ञानामुळे, अज्ञानी पद्धतीमुळे आपण त्या सिद्धिविद्यापासून आजही अंजान आहात. आजही आपल्याला त्या सिद्धिविद्या समजायला तयार नाही आणि कुठला मार्गही राहिलेला नाही आणि कुठलाही गुरु असा नाही की जो स्वतःचे सोडून शक्तिरूपी कृपेचे तुम्हाला ज्ञान देईल. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण खूप आस्थेनं आणि भक्तीनं भावनिक आणि भावुक होऊन ह्या गुरु महाराजांच्या दारादार हिंडत असतो.
आपण स्वतःचे सामर्थ्य विसरून, स्वतःच्या देवाची कृपा सोडून त्या गुरुच्या मागे लागलेला असतो, त्या गुरुमध्ये सामर्थ्य शोधत असतो. ठीक आहे, गुरुशिवाय कुणालाही मार्ग मिळणार नाही, गुरुशिवाय कोणतीही सिद्धी टिकून राहणार नाही आणि त्यामध्ये वाढही होणार नाही. पण आपण ज्या व्यक्तीकडे जातो तो खरंच गुरु म्हणून घेण्याच्या लायकीचा आहे का? गुरु होण्यासारखे गुण त्याच्यामध्ये आहेत का, हे जाणा. मी गुरुला विरोध करत नाही, तुम्ही गुरु करू नका, याला माझा विरोध नाही. तू जर <clears throat> किंवा तुम्ही जर मोठमोठाल्या साधू संतांना बघून साधना, तप, जप, ध्यान, धारणा करणाऱ्या साधू संताला बघून जर त्यांच्याकडे जात असाल तर तुम्ही चूक करताय. तुमचे तेथे काहीही कल्याण होणार नाही, उलटे नुकसान होईल. तुमच्याकडे जी शक्ती आलेली आहे, तुमच्यावर ज्या शक्तीची कृपा आहे, ती शक्ती ही नाराज होऊन तुमचेच कार्य उलटे सुलटे करायला लागेल, तुमच्याच जीवनामध्ये अनेक प्रश्न टाकेल आणि असे भरपूर आहेत. स्वतःचं निरीक्षण करा, नेमकं तुमच्याकडे काय होतं, काय आलं होतं आणि तुमच्याकडून काय हरवलं. एकदा अंतकरणात स्वतःच डोकून बघा. शक्तीने तुम्हाला भरपूर कृपा दिली होती, केली होती. तुम्ही चुकीच्या गुरुकडे जाऊन सगळं स्वतःचं नुकसान करून घेतलंय आणि घेत आहात. अहो, साधू संत, साधक आणि शिष्य ह्या गोष्टींचं हे तरी जाणून घ्या. साधक म्हणजे काय, शिष्य म्हणजे काय, साधना म्हणजे काय, साधू म्हणजे काय, संत म्हणजे काय, हे तर जाणून घ्या. हे जाणलंच नाही तर तुम्हाला सिद्धी आणि विद्या त्या साधू आणि संताकडे मिळेल कशी? तोच साधतोय. साधक ज्याला मिळालंय, मिळतंय आणि मिळणारे, साधू जो साधणार आहे आणि संत जो साधून शांत बसलेला आहे. आता जो शांत बसलेला आहे तो तुम्हाला काय बोलणार आहे? जो शांत बसलाय, ज्याने साधलंय, ज्याला मिळालंय, तो साधून शांत बसलेला आहे म्हणून संत झालेला आहे. आणि संत कोणालाही काहीही शिकवत नाही, कारण आपलीही तितकी लायकी नाही. आपल्याकडे हडबड, गडबड, गोंधळ, घडामोडी, इच्छा, अपेक्षा भरपूर असतात. त्यामुळे संत आपल्याला पायापाशी घेणार नाही आणि संतांच्या पायापाशी बसण्याची लायकी आपली नाही. समजून घ्या. उगाच विनाकारण वेळ वाया घालू नका, पैसा वाया घालू नका. एखाद्या जर दैवकृपेने खरंच तुमच्यावर असीम कृपा केलेली असेल तर त्या कृपेचा तुम्ही दोषी होऊ नका.
एक गादीधारकाकडून, ज्या ठिकाणं न्यायनीती धर्मकर्मानं कार्य होतं, ज्याची वाणी चालते, ज्याची शक्ती शब्द बोलला का कार्य करते, अशा व्यक्तीकडे जा, अशा व्यक्तीकडून गुरुदीक्षा घ्या आणि स्वतःचे जीवन सेफ करा. मित्रांनो, गुरुदीक्षेनंतर 6 दिवस खूप होतात. त्या 6 दिवसामध्ये जर तुमचे अंतःकरण शुद्ध असेल, जर खरंच तुमच्या अंतःकरणामध्ये <clears throat> दुराचार नसेल, सद्भावना असेल, सदप्रेम असेल, तर खरंच तुमचं जीवन 6च दिवसामध्ये बदलल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला गुरुदर्शन, देवदर्शन सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. त्यामुळे गोंधळ घालू नका, गडबड हडबड करू नका. जर तुमच्याकडे सिद्धी आहे, जर तुम्हाला शक्तीने कृपा केलेली आहे, तर विनाकारण याच्या त्याच्या नादी लागू नका. ज्या ठिकाणी दिसते त्या ठिकाणी उगाच न जाणता तरी जाऊ नका. गेला तर त्या ठिकाणचं जाणा. मित्रांनो, ज्या व्यक्तीला शक्ती स्वतःहून सिद्धी देते, कृपा करते, त्या व्यक्तीला लिंब, दोऱ्या, दोरखंडाची, उतारा, विधान, उपायाची गरज पडत नाही. तुम्ही गुरु सामर्थ्यवान गुरु केल्याने तुमच्याकडे शक्ती येत नाही. तुमच्याकडे फक्त गुरुचे ज्ञान वाढते आणि मंत्र उच्चाराने मंत्राची ऊर्जा वाढते. कुठलाही मंत्र शक्तीला तुम्हाला मिळवून देऊ शकत नाही. जर शक्तीचीच इच्छा तुमच्याकडे येण्याची आहे तर तुमच्या मनातला मूर्खपणा काढून टाका आणि मंत्र, तप, जप, ध्यान, धारणा ह्या गोष्टीकडून दुर्लक्ष करा. दुर्लक्ष करा म्हणजे सोडा असं मी म्हणत नाही. आत्मसाक्षात्कार करा, पहिला स्वतःच्या आत्म्याला साधा, तुमची आत्मिकता बनवा, तर तुम्हाला सिद्धी मिळेल. मंत्र जपाने काय होणार नाही आणि होत पण नाही. आणि झाले असते तर भरपूर गर्दी अशी साधू संतांची असती आणि या राष्ट्रात, महाराष्ट्रात आज कुणावरती कुठली वाईट वेळ आलेली नसती, कुठे भूतप्रेतनं व्यक्ती पीडित राहिला नसता. आला का देश? जय गुरु.